नमस्कार दादा.
नमस्कार.
माझ्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आहे. माझं नाव वनिता उईके आहे. मी राहणार काटोल, जिल्हा नागपूर. मी घरगुती काम करते. एक महिना कामाला गेल्याच्या नंतर माझ्या मला पंधराशे रुपये महिना भेटते. तुम्ही मला तीन हजार रुपये पाठवले, त्याचा मी खूप आ- आभार मानतो तुमचा.
नमस्कार दादा, मी सौ सरिता मानकर, काटोल, जिल्हा नागपूर. मला आधी तर हे म्हणजे सगळी जाहिरातबाजीच वाटत होती, पण जेव्हा माझ्या खात्यात अ, तीन हजार रुपये जमा झाले ना, तेव्हा मी तीन तीनदा मेसेजेस पाहत होती. हे सगळं काही तुमच्यासारख्या देव माणसामुळं घडून आलं आहे आणि या पैशाचा आमच्या सगळ्या महिलांना खूप आधार झाला आहे. त्यामुळं तुमचा अ, आभार भर धन्यवाद तुम्हाला.
मला कोणी देवेंद्रजी म्हणतं, मला कोणी देवेंद्र म्हणतं, मला कोणी देवेन म्हणतं, कोणी देवा भाऊ, कोणी देवेन भाऊ म्हणतं, पण मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं.